मळशी मळसिद्धप्पा शेखासाहेब पंढरीमध्ये आज या ठिकाणी मोहरमचं यात्रा असू द्या, शेखासाहेब उर्ती असू उर्त उर्सचं यात्रा असू द्या, मळसिद्धप्पाचं संक्रांत यात्रा असू द्या, मल्लिकार्जुनचं यात्रा असू द्या, आज कुठलाही आज हिंदू मुस्लिम म्हणून कुठलाही भेद न करता परंपरा आजपर्यंत आलेला आहे. परंपरा आजपर्यंत आलेलं आहे, आत्ताही आलेलं आहे, आत्ताही चालू आहे आणि ह्याच्या पुढेही असंच चालू होणार आहे, असंच चालू राहणार आहे. हिंदू आणि मुस्लिम एकत्रित येऊन आणि आज मोहरमचा कार्यक्रम यशस्वीपणाने पार पाडायला आमचे ट्रस्टीचे अध्यक्ष ट्रस्टीचे अध्यक्ष शब्बीर मुल्ला आणि इमू मुल्ला त्यांचे मुलगा, असे सर्व त्यांचे कमिटी आणि माधू टेळे आहेत, सुरेश पाटील आहेत, सोमू टेळे आहेत, आमचे वाघमोडे सर आहेत, सर्व या ठिकाणी सादिक अत्तार, आमचं अंबर लिगेवान, आपलं अंबर आहे अंबर लिगेवान, हे सर्व मंडळी या ठिकाणी आज मोहरमच्या यात्रेसाठी हिंदू आणि मुस्लिम एकत्रित येऊन आज दादा कोरे आहेत, भरपूर या ठिकाणी मंद्रुपातले सर्व पुढारी आहेत, सर्व समाजाचे प्रमुख आहेत, सर्वांनी मिळून आज यशस्वीपणाने पार पडण्यासाठी मोहरमचा सण आज सगळ्यांनी हौस अगदी मोठ्या याच्याने उत्साहाने या ठिकाणी साजर करत आहोत. आणि हिंदू आणि मुस्लिम कधीही मंद्रुप गावामध्ये भेद नाही आहे, याच्या पुढेही होणार नाही. सर्व मिळून आपण या ह्याच्यामध्ये भाग घेऊन आम्ही कार्यक्रम यशस्वीपणाने पार पाडतोय.
आज मंद्रुप या ठिकाणी मोहरम सण साजरा करत असताना खऱ्या अर्थानं मोहरम हे इस्लामिक नवीन वर्ष असल्या कारणानं सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील या ठिकाणी हा उत्सव अतिशय आनंदानं व हिंदू मुस्लिम समाज एकत्रित येऊन सामाजिक एक या भावनेतून साजरा होत असतो. खरं तर आज हजरत प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हसन आणि हुसेन यांचं करबलाच्या मैदानावरती शहीद झाले आणि त्यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ.
नमस्कार. आज मंद्रुप या ठिकाणी अ, अ, आज मोहरमाचा सण या ठिकाणी आज साजरा करण्यात येत आहे. तरी मंद्रुप या गावचे आपले जे ग्रामदैवत आहे ते मळसिदाप्पा आणि शेखासाहेब. आजपर्यंत मंद्रुप या ठिकाणी या दोन्ही समाजांनी मिळूनच जे काही कार्यक्रम केलेले आहेत ते केलेले आहेत आणि आजपर्यंत कुठलीही त्या मत भेदभाव न होता, मतभेद न होता आजपर्यंत सगळे कार्यक्रम यशस्वीपणे या ठिकाणी पार पडतात. मंद्रुप या गावाचं वैशिष्ट्यच हेच आहे की हिंदू मुस्लिम या दोघा एकता हे आपल्याला दिसून येते आणि अशीच ही परंपरा इथून पुढे ही पुढं चालू राहणारच आहे. कारण की मोहरम तसंच पहिल्याच आता शेवटी.